हॅलो फ्रेंड्स, आज या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत माहिती Modicare वेल कोरियन रेड जिनसेंगची. सो आपली आजकालची जी जीवनशैली आहे फ्रेंड्स, ही खूपच धावपळीची आणि तणावयुक्त झालेली आहे, ज्यामुळे आपल्याकडे नीटसा जेवण करण्याचा देखील वेळ नाही आहे. पण ह्या सगळ्या गोष्टींमुळे काही प्रॉब्लेम्स आहेत जे आपल्या आयुष्यामध्ये खूपच कॉमन झालेले आहेत, जसं की आपल्याला थकवा येणे, फटीग येणे, उत्साह न वाटणे, कुठलंही काम न करण्याची इच्छा न होणे, त्याचबरोबर रोगप्रतिकारशक्ती आपली कमी होणे, एजिंग साईन्स आजकाल खूप लवकर लोकांमध्ये आपल्यामध्ये दिसायला लागलेले आहेत, मेमरी लवकर आपली कमी होते. सो हे सगळे जे लक्षणं आहेत याच्यापासून जर आपल्याला सुरक्षित राहायचं असेल, लांब राहायचं असेल तर मोदी केअरने खूपच छान प्रोडक्ट आपल्यासाठी आणलं आहे, ज्याचं नाव आहे Modicare Well Korean red ginseng. So ginseng हे एक प्रकारचं झुडूप आहे ज्याच्या मुळांपासून हे सप्लिमेंट बनवलं जातं आणि जवळजवळ पाच हजार वर्षापासून चायनीज लोकं हे त्यांच्या आयुष्यामध्ये वापरतात, त्यांचा वापर केला जातो रोगांपासून, कुठल्याही आजारांपासून स्वतःचा बचाव करण्यासाठी आणि कुठला जर आजार असेल तर त्या आजाराची एक रिकव्हरी फास्ट होण्यासाठी याचा वापर केला जातो. सो जिन्सेंगमध्ये एक फायटोन्यूट्रियंट आहे ज्याचं नाव आहे जिन्सेनोसाइड्स, ज्यामुळे स्टॅमिना, एनर्जी, विगर, व्हायटॅलिटी वाढण्यासाठी हे काम करतात. त्याचबरोबर जिन्सेनोसाइड्स एक ॲडॉप्टोजेनचं सुद्धा काम करतात. तर ॲडॉप्टोजेन म्हणजे काय, ते वातावरणामध्ये होणारे जे वेगवेगळे जे बदल असतात, बऱ्याचदा आपण नोटीस करतो की वातावरण सीझन बदलला की बऱ्याच जणांना सर्दी खोकला होणं, आजारी पडणं, ताप येणं, व्हायरल इन्फेक्शन्स होणं हे खूप कॉमन प्रॉब्लेम झालेले आहेत. पण याचाच अर्थ काय होतो की आपली इम्युनिटी वीक आहे, याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी होतात. सो ॲडॉप्टेबिलिटी आपली वाढली की ऑटोमॅटिकली ह्या प्रॉब्लेम्सपासून आपण दूर राहू शकतो. सो जिन्सेनोसाइड्स आपलं हे एक ॲडॉप्टोजेनचं या प्रकारे काम करतं, जे वातावरणात होणाऱ्या बदलाला आपलं शरीर कशा प्रकारे त्याला ॲडजस्ट करेल, ती ॲडजस्ट करण्याची क्षमता वाढवण्यासाठी याचा उपयोग होतो. त्याचबरोबर जिन्सेनोसाइड्स हे जिन्सेंगमध्ये मिळतात, जे प्रत्येक आजारापासून वाचवण्यासाठी आणि प्रत्येक आजाराची रिकव्हरी फास्ट होण्यासाठी याचा उपयोग केला जातो. मानसिक आणि शारीरिक क्षमता चांगली ठेवण्यासाठी सुद्धा याचा उपयोग होतो. त्याचबरोबर आपली म्हटल्याप्रमाणे रोगप्रतिकारशक्ती चांगली ठेवते, अँटीऑक्सिडंट प्रोटेक्शनसुद्धा हे आपल्याला याच्यातून मिळते. विगर, व्हायटॅलिटी आणि इरेक्टाईल डिस्फंक्शनसारख्या प्रॉब्लेम्समध्ये सुद्धा हे उपयोगी पडू शकते. त्याचबरोबर आता बघूयात Modicare Well Korean red जिन्सेंगला बनवलं आहे के एफ डी ए, जे जी एम पी प्रॅक्टिसेस लक्षात ठेवून ह्यांनी हे बनवलेलं आहे. सो जी एम पी म्हणजे काय, तर जी एम पी म्हणजे गुड मॅन्युफॅक्चरिंग प्रॅक्टिसेस आणि के एफ डी ए म्हणजेच Korea Food मॅन्युफॅ and Drug Administration.
सो ज्या कंपनीकडून हे बनवलं जातं, ज्याला म्हटलं जातं की कोरिया पुंगी जिनसेंग कोऑपरेटिव्ह ॲडमिनिस्ट्रेशन, ह्या सर्व G M P practices follow करणारी ही कंपनी आहे जी कोरियामध्ये आहे. याला के एफ डीचं सर्टिफिकेशन देखील आहे. सो कोरिया पुंगी जिनसेंग कॉपरेशन असोसिएशनला शंभर वर्षापेक्षा जास्त अनुभव आहे जिनसेंगच्या कल्टिवेशनचा आणि त्याच्यापासून त्याचे सप्लिमेंट्स बनवण्याचा. सो साऊथ कोरियामध्ये जी पुंगी ही जी जागा आहे या ठिकाणी हे जिनसेंग उगवले जाते आणि पुंगी या जागेला जिनसेंगचा मक्का म्हणून ओळखलं जातं. म्हणजे थोडक्यात काय, तर बेस्ट क्वालिटीचे जे उत्पादन आहे हे या बेस्ट क्वालिटीचं जिनसेंगचं जे उत्पन्न आहे हे पुंगी या जागेमध्ये केले जाते वर्ल्ड वाईड, फक्त देशातच नाही तर वर्ल्ड वाईड. सो याचा फायदा काय आहे? याचा फायदा असा आहे की बेस्ट म्हणजे पुंगीसारख्या बेस्ट जागेवरती हे कल्टिवेट केलं जातं, त्यामुळे जो जिन्सेनोसाइड्स हे जे आपल्याला जिन्सेंगमधून मिळतात यांचं हे जे फायदा देणारे जे मेन तत्व आहेत याची उत्कृष्ट क्वालिटीचं जिन्सेनोसाइड्स म्हणजेच उत्कृष्ट क्वालिटीचं जिन्सेंग आपल्याला इथून मिळू शकतं. सो अशा प्रकारचं जिन्सेंग हे कोरियन रेड जिन्सेंग जर आपण घेतलं तर आपल्याला काय काय फायदे होऊ शकतात हे देखील बघूया. सो आपली रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी याचा उपयोग होतो, तणाव कमी होण्यासाठी याचा उपयोग होतो, एजिंग साईन्स आपले कमी होतात, तुम्हाला शक्ती ऊर्जावान ठेवण्यासाठी याचा उपयोग होतो, विगर व्हायटॅलिटी तुमची चांगली होण्यासाठी उपयोग होतो आणि त्याचबरोबर आपली मानसिक आणि शारीरिक क्षमतासुद्धा चांगली होण्यासाठी याचा उपयोग होतो. आणि जर हे फायदे सगळे आपल्याला मिळाले तर फ्रेंड्स नक्कीच आपण जेही काम करतोय त्या कामातून आपण हंड्रेड पर्सेंट रिझल्ट्स आपल्याला मिळवण्याची आपली क्षमता आपण चांगली ठेवू शकतो आणि आपल्याला चांगले रिझल्ट्स याच्यातून मिळू शकतात. सो अशा प्रकारचं हे कोरियन रेड जिन्सेंग कोणी कोणी घ्यायला हवं. सो हाऊसवाईफ ज्या दिवसभर धावपळ करत असतात, वर्किंग वुमेन्स, एल्डरली पीपल ज्यांना अंगामध्ये ताकदीची खूप गरज आहे, स्पोर्ट्स पर्सन की जे खूप जास्त मेहनत करतात, एक्झरसाईज करतात, त्यांना एनर्जीची गरज असते, त्यांना इम्युनिटीची गरज असते, त्यांना तणावमुक्त राहण्याची गरज असते. त्याचबरोबर प्रत्येक तो व्यक्ती ज्या व्यक्तीला आपली इम्युनिटी चांगली ठेवायची आहे, आपली आपल्याला स्ट्रेस फ्री राहायचं आहे आणि आपली हेल्थ खूपच चांगली ठेवायची आहे, ह्या सर्वांनी जिन्सेंगचा आपल्या आयुष्यामध्ये समावेश करायला हवा. सो डेफिनेटली फ्रेंड्स, हे कसं घ्यायचं हेही जाणून घेऊयात. एक गोळी दिवसातून दोन वेळा आपल्या मेन मीलबरोबर, म्हणजेच एक गोळी सकाळी जेवणानंतर आणि एक गोळी रात्री जेवणानंतर. सो अशा प्रकारचं Modicare well Korean red ginseng आपण सर्वांनी जर आपल्या आयुष्यात सामील केलं तर नक्कीच आपण आपली इम्युनिटी चांगली ठेवू शकतो. तुम्हीही ठेवाल अशी आशा करते. तुम्हीही आपली इम्युनिटी चांगली ठेवाल, आपली हेल्थ चांगली ठेवाल, आपली लाईफ स्ट्रेस फ्री ठेवाल.
सो वापर करा Modicare वेल कोरियन रेड जिनसेंगचा. Thank you so much.